येथे कृषी विभागाची धाड, बोगस कापूस बियाणे विक्रेत्यांवर कारवाई. शहादा तालुक्यातील कहाटूळ येथे प्रतिबंधित संशयित HTBT bogus कापूस बियाणांची पाकिटे विक्री करताना कृषी विभागाच्या पथकाने धाड टाकली. या कारवाईत सुमारे 5 लाखाच्या रकमेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कृषी विभागाच्या पथकाने सापळा रचून खासगी इसम हा शहादा तालुक्यातील कहाटूळ येथील मोहन पाटील व योगेश पाटील यांच्या राहते घरी प्रतिबंधित कापूस बियाणे खरेदी करताना रंगेहात मिळून आला. याबाबत जिल्हा गुणवत्ता नियंत्रण कक्षाने स्वप्नील शेळके यांच्या तक्रारीवरून मोहन पाटील व उत्पादक कंपनीविरुद्ध तसेच मोहीम अधिकारी सचिन देवरे यांच्या तक्रारीवरून योगेश पाटील व उत्पादक कंपनी यांच्याविरुद्ध बियाणे कायदा 1966, पर्यावरण संरक्षण कायदा 1986 व जीवनावश्यक वस्तू कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. ही कारवाई नाशिक विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर, नंदुरबार जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी चेतन कुमार ठाकरे, नंदुरबार कृषी विकास अधिकारी किशोर हडपे, नाशिकचे तंत्र अधिकारी तथा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक उल्हास ठाकूर, कृषी अधिकारी तथा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक कल्याण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकारी स्वप्नील शेळके, मोहीम अधिकारी सचिन देवरे, शहादा कृषी अधिकारी सुरेश साठे, कृषी अधिकारी प्रकाश खरमाळे, योगेश हिवराळे पेंढारकर, महेश विस्पुते, खर्डे, पराडके यांच्या पथकाने केली. दरम्यान प्रतिबंधित HTBT कापूस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांविरोधात गय केली जाणार नाही, असा कडक इशारा नाशिक विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर यांनी दिला. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची.